नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणलंय चिकन. तर चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आज मी बनवते chickentikka tandoori masala. तर बघा साहित्य घेतले, अगोदर घेतली मी लसूण घेतले, दोन मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आणि आपला जो घरगुती मसाला आहे शलाका ऑल इन वन घरगुती मसाला, ह्या मसाल्यामध्ये मी आज हे चिकन बनवणार आहे. बघा लसूण, मिरची आणि अद्रक अगोदर मी टेचून घेतेय. तर बघा आपलं अद्रक, लसूण आणि मिरची बारीक टेचून झालेली आहे. चिकन घेतलंय, चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर अगोदर आहे ना कोथिंबीर जी घेतली होती ती थोडी कोथिंबीर टाकते. त्याच्यानंतर ही अद्रक, लसूण आणि मिरची जे घेतलंय ते मिश्रण टाकते. आपला शलाका ऑल इन वन मसाला आहे, हा मसाला टाकते. चवीनुसार मीठ टाकते आणि बघा थोडंसं तेल टाकणार आहे याच्यावरती. आणि आता याला छान असं लावून ठेवणार आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं आहे ना आपल्याला हे असं छान लावून ठेवायचंय. बघा आता हे दहा ते पंधरा मिनिटं आहे ना मी बाजूला करून ठेवते. तर बघा दहा ते पंधरा मिनिटं मी हे चिकन ठेवलं होतं, असं छान मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे चिकन आहे ना अगोदर फ्राय करायला घेऊया. तर बघा तेल टाकते. आता हेच तेल आपण नंतरही वापरणार आहोत. मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते असं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे पीस आहेत ना ते मी फ्राय करून घेते. आपल्याला जसे पाहिजेत ना तसे पीस आपल्याला ठेवायचे.
तर बघा चिकन सुद्धा हलक्या हाताने आपल्याला असं फिरवून घ्यायचंय. तर बघा आपलं चिकन सुद्धा असं छान स्मोकी तयार झालेलं आहे. तर बघा याच्यामध्ये ना मी एक वाटी ठेवतीये आणि मी कोळसा तापवून घेतलेला आहे. <clears throat> थोडंसं तूप टाकून ह्याला असा छान स्मोक देणार आहे. तर बघा असा स्मोक छान बसलेला आहे. जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाहीये, त्याच्यामुळे आता काढून घेते. जी स्मोक दिलेली वाटी आहे ती बाजूला काढून घेते आणि हे असंच परत झाकून ठेवणार आहे. तर बघा आता ग्रेव्ही बनवण्यासाठी साहित्य आपल्याला फार जास्त काही लागणार नाहीये. एक टॅमॅटोची प्युरी घेतली आहे, मोठा टॅमॅटो घेतला होता त्याची प्युरी करून घेतली. एक कांदा घेतलाय, इकडे घेतलाय चवीनुसार मीठ, शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आणि लसूण मात्र जास्त घेतली आहे बघा. तर लसूण अगोदर आहे ना मी टेचून घेणार आहे. तर बघा मगाशी मी अद्रक, लसूण आणि मिरची टेचून घेतली होती, त्याच खलबत्त्यामध्ये आता लसूण टेचून घेते. लसूण बघा छान अशी टेचून झालेली आहे. कांदा जो घेतलाय तो कांदा अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. जितका आपल्याला बारीक कापता येईल तितका प्रयत्न करायचा आहे, पण कोणतंही वाटण घाटण न करता अगदी सोप्या पद्धतीने आहे रेसिपी. तर बघा पॅनमध्ये तेल टाकतीये. तेल छान असं कडकडून तापून द्यायचंय आपल्याला. तेल पण छान तापले. जो कांदा कापून घेतलाय तो कांदा टाकते.
चवीनुसार मीठ घेतलंय, ते मीठ टाकते म्हणजे कांदा आपला लवकर मऊ होईल. बघा लसूण जी टेचून घेतली आहे ना ती लसूण टाकते. मग आपल्याला कांदा लसूण आहे ना अशी छान खमंग परतवून घ्यायची आहे. आता जो शलाका ऑल इन वन घरगुती मसाला घेतलाय तो टाकते आणि आपला मसाला जळू नये पण लगेचच बघा टॅमॅटोची प्युरी केली आहे ती टाकते. मसाला बघा आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. मग आपला मसाला तर छान असा परतत आलेला आहे. एक दोन ते तीन मिनिटासाठी आहे ना मंद गॅसवर झाकण लावून ठेवून देते. ते तीन मिनिटं झालेली आहेत. आपला मसाला सुद्धा बघा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बघा मी पहिलं स्लो ठेवली होती, आता मी झाकण काढल्यानंतर गॅसची फ्लेम फुल केलेली आहे. मसाल्याचा कलर सुद्धा बघू शकताय तुम्ही. आता आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकते. हे पाणी बघा जे मॅरिनेट केलेलं होतं तेच भांडं धुवून घेतेय आणि परत एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवते. तर बघा आपली ग्रेव्ही बघूया. बघा आपला मसाला सुद्धा असा छान फ्राय झालाय आणि शिजलाय सुद्धा. तर बघा आपला मसाला अगदी छान तयार झालाय. ज्याच्यामध्ये मी चिकन फ्राय केलं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी गरम केलंय आणि ते पाणी ह्याच्यामध्ये टाकते असं, म्हणजे आपलं भांडही धुवून झालेलं आहे. केव्हाही आहे ना आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो ना त्यावेळेस थंड पाण्याचा वापर न करता गरम पाण्याचा वापर केला तर त्याची टेस्ट आहे तशी राहते. तर बघा आपली ग्रेव्ही तर तयार झाली आहे. आता हे जे चिकन मी फ्राय करून घेतलं होतं ते चिकन टाकतेय.
तर बघा आपलं चिकन असं छान टाकून झालेलं आहे आणि हे तुम्हाला जर काळं दिसत असेल तर ते काळं नाही आहे, हा मसाला आहे. आणि आता हे याच्यामध्ये असं छान परतवून घेते. बघा मॅरिनेट केलेला जो मसाला होता तो असा छान फ्राय झालेला आहे. पण चिकन फ्राय करून घेतलं होतं, पण ते थोडंसं शिजलं पाहिजे म्हणून झाकण लावून मंद आचेवर ठेवून देते. तर बघूया बघा chickentikka मसाला ग्रेव्ही सुद्धा बघा किती सुंदर आलेली आहे. कुठलेही मसाले नाही किंवा कलरचा वापर केलेला नाहीये, अगदी आपल्या घरगुती घरगुती मसाल्यामध्ये बनवलेली ही रेसिपी. तर बघा ग्रेव्ही सुद्धा अगदी परफेक्ट झालेली आहे, तरी पण आलेली आहे आणि अगदी हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीमध्ये. अगोदर आहे ना आपण बघूया आपण पीस एक पीस चिकन शिजलंय की नाही बघा, चिकन परफेक्ट शिजलेलं आहे. तर बघा आपलं चिकन असं परफेक्ट तयार झालेलं आहे. गॅस बंद करते.
टेस्ट करून बघते कसं झालं. हम्म, एक नंबर झाले. स्मोक काय स्मोक मारलास ना पुरा ते चिकनला लागले, मस्त आहे, झणझणीत आहे एकदम. तुम्ही पण ट्राय करा.
आणि बघा थोडीशी कोथिंबीर. तर बघा आपला हा chickentandoortikkamasala तयार झालेला आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये आणि घरच्या पद्धतीमध्ये. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारे तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत येऊ द्या आणि एक लाईक तर नक्की करा बरं का. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. मग आपल्या शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्यामध्ये ही रेसिपी बनवलेली आहे. मसाल्याला तरीसुद्धा बघा किती जबरदस्त आलेली आहे. तर मग चला पटापट सबस्क्राईब करा आणि आमच्याबरोबर ही मेजवानीवर ताव मारण्यासाठी या. Thank you.